धुळे रेस्ट हाऊस कॅश प्रकरण, नऊ दिवसांच्या तपासानंतर गुन्हा दाखल, उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे करणार तपास. धुळे शासकीय रेस्ट हाऊस येथे मिळालेल्या सुमारे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांच्या रोकड प्रकरणात तब्बल नऊ दिवसांच्या सखोल तपासानंतर अखेर धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेक्शन अधिकारी आणि स्वीय सहाय्यक किशोर पाटील, राजू मोगरे यांच्यासह इतर एका अज्ञात आरोपीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे चोवीस अंतर्गत गुन्हा क्रमांक दोनशे चौसष्ट पंचवीस अन्वये धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. तपासात जे नवीन तथ्ये समोर येतील त्यानुसार कायदेशीर कलमांमध्ये वाढ करण्यात येणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या प्रकरणाचा आयकर विभाग देखील स्वतंत्रपणे तपास करत आहे. काही दिवसापूर्वी धुळे शासकीय रेस्ट हाऊस येथे पोलिसांना एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची प्रचंड रोकड मिळून आली होती. या घटनेमुळे विधिमंडळ अंदाज समितीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. विशेषतः आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने ही खोली नोंदणीकृत असल्याने विरोधकांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्यावरही आरोप केले होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.